साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके पाचशे पन्नास रुपये कॅरेट, पाचशे पन्नास रुपये कॅरेट. इकडून सोरठ व्हेरायटी साडेसातशे रुपये कॅरेट. सोरठ साडेसातशे,
किती?
साडेसातशे, सातशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका गेला तर
हा, हजार रुपये.
सोरठ आहे का तुमचा आहे का?
कशाला काढला फोटो तुम्ही?
हं?
कशासाठी?
एक मिनिट सांगतो. हजार रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरते मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची अशा प्रकारचा माल गेलेला आहे. चारशे रुपये कॅरेट शिमला मिरची.
काय भाव गेले? चारशे.
चारशे चारशे रुपये कॅरेट शिमला मिरची.
माल बघा कसा.
हा माल काय दोन नंबर माल आहे, एक नंबर. एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन फोर फाईव्ह एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट भरता वांगे. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे. हा याला नाही. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. दोनशे दोनशे पन्नास रुपये कॅरेट
लांब लांब.
लांबडी वांगे सांगते ना तेच. दोनशे पन्नास रुपये कॅरेट लांबडी वांगे. जास्त साईज वाढली का?
हा, साईज जास्त झाली.
काहीतरी जास्त आहे बस. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे माल चांगला आहे हो.
काय भाव गेले? काय दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. माऊली किती कॅरेट आणले आज?
आज पस्तीस कॅरेट आहे.
कोणती व्हेरायटी?
ही कमांडर आहे.
काय भाव गेली आज?
हे तीनशे साठ गेले, आज भाव कमी झाले.
तीनशे साठ रुपये कॅरेट. परवा दिवशी काय भाव गेलता?
चारशे ऐंशी.
एकदम कमी झाला हो भाव.
हो, कमांडर आहे.
कमांडर ना? तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं नाव काय? गावाचं नाव काय?
पोपट मोतीराम खांडवे, गावाचं नाव पिंपळणारे,
तालुका? तालुका?
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद माऊली. तीनशे साठ रुपये कॅरेट. कमांडर व्हेरायटी ना?
कमांडर.
माऊली हो नमस्कार. काय आणलं होतं आज? कारले. चला लेबल दाखवा ना. काय भाव गेले वाज बरं सांगा मला. सातशे दहा. बघू दे, तुझे आहेत नाही. सातशे दहा रुपये कॅरेट. कुठला गाव कोणतं आपलं? हा
बेगमवाडी.
मोठ्यान सांग, मोठ्यान सांग ना नाव.
सिद्धार्थला आहे का?
गावाचं नाव काय? तालुका सिन्नर. धन्यवाद. सातशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कारले. चला अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. सातशे ऐंशी गेलेले. कारले आणले होते का? काय भाव गेले बघ बरं वाच. सातशे ऐंशी. दर बघू. तुझं नाव टाकलं काय? महेश थोरात. तुझं नाव आहे? तुझं नाव काय?
पप्पा प्रणव महेश थोरात,
तुझं नाव काय? गाव?
बिगनवाडी,
तालुका? तालुका सिन्नर.
सिन्नर.
चला आता परत पुढची चक्कर कधी का सुट्टी आहे म्हणून आला? धन्यवाद. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. रुशन ना दादा? रुशन रुशन व्हेरायटी कारले सातशे ऐंशी रुपये कॅरेट. आठशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. सोनूभाई आठशे रुपये काय? आठशे रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. चारशे ऐंशी, चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे ऐंशी रुपये कॅरेट गिलके. माल मस्त निवडला पण तुम्ही, एकसारखा माल आहे पण भाव कमी केला. चारशे ऐंशी रुपये कॅरेट. सहाशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके सिक्स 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 सहाशे सहासष्ट रुपये कॅरेट गिलके. तीनशे सत्त्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ मेघना आहे का हो? मेघना व्हेरायटी तीनशे सत्त्याण्णव रुपये कॅरेट वांगे. थ्री नाईन सेवन. चारशे चार मेघना का हो दादा? चारशे चार रुपये कॅरेट मेघना वांगे. माऊली कमी झालं हो भाव?
भाव कमी झाला.
कठीण आहे. चारशे चार. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री फोर झिरो तीनशे चाळीस रुपये कॅरेट गावठी वांगे. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे.
ए काढू नका, बिलकुल नाही, कॅन्सल.
पावणे पाचशे रुपये. चारशे गेला तर हे पावणे पाचशे.
माल आहे. नमस्कार. पावणे पाचशे पावणे पाचशे रुपये कॅरेट. चला ठीक आहे. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. थ्री फोर झिरो तीनशे चाळीस रुपये कॅरेट काकडी. चारशे साठ रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? जुडोसन. चारशे साठ रुपये कॅरेट जुडोसन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे साठ. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी पाचशे रुपये कॅरेट. माऊली एकदम भारी गेली हा. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता चायना काकडी.
नाही, वेगळी आहे कोणती तरी ईशा.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू नाईन झिरो दोनशे नव्वद रुपये कॅरेट. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज किती का कॅरेट आणले काकडीचे? अठरा कॅरेट. कोणती व्हेरायटी? हां, चारशे पाच व्हेरायटी. काय भाव गेले दादा आज? किती गेली सांग? तीनशे चौतीस. बरं आहे. आता पुढची चक्कर कधी? उद्या का परवा? माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका
नाशिक.
एकच येते का? धन्यवाद दादा. चारशे पाच व्हेरायटी तीनशे चौतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी
सोनिका.
सोनिका दुसरं नाव. कोणती व्हेरायटी काकडीची?
काय शाही नाही.
किती कॅरेट आणले आज?
काय पाचच आहे.
आज काय भाव गेली?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये कॅरेट. शाईन ना?
शाही.
किती तोडा आहे दादा?
हा,
तोडा किती आहे?
थोडा काय दुस तिसरा तो तिसरा
तिसरा तोडा. आता परवा परत का? किती दिवसांनी चक्कर दुसरी?
परवा.
परवा. साडेतीनशे रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी. तुमचं नाव?
ए कोणाला आहे?
तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना. नाव?
नळवडपाडा.
दिंडोरीच्या आत. तुमचं नाव?
हरिराम चौधरी.
धन्यवाद दादा. साडेतीनशे रुपये कॅरेट शाईन काकडी. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता. थ्री सेवन झिरो तीनशे सत्तर रुपये कॅरेट काकडी. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फोर झिरो झिरो चारशे रुपये कॅरेट काकडी. ची काकडी पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटी काकडी आहे. गेले चारशे आठ रुपये कॅरेट. फोर झिरो एट चारशे आठ रुपये कॅरेट.
हे श्याम्या ते कोणाचे? येवतलाच आहे ना?
तुझी आहे का दादू? कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे आहे. चारशे आठ रुपये कॅरेट शाईन काकडी.
पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. Arpita variety five one zero. दादा, किती तोडा या?
हा.
तोडा किती आहे तोडा?
पहिला.
पहिला तोडा आहे. अर्पिता व्हेरायटी पाचशे दहा रुपये कॅरेट. कलर मस्त आहे मालाला.
हा.
पाचशे दहा रुपये कॅरेट अर्पिता व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. याला थोडा डाग आहे का? तुमचं गाव कोणतं? कोण आहे? तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो, तीनशे वीस रुपये कॅरेट, तीनशे वीस रुपये कॅरेट. आज चांगला भाव गेला हो. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल. सव्वा पाचशे गेला. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरी पेठ. सव्वा पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता दुधी भोपळा. बाबा, कोणती व्हेरायटी दुधीची?
काय
निर्मल आहे का?
निर्माणच
पावणे सहाशे गेला. परवा दिवशी काय भाव गेला होता?
साडेपाच.
चला, बरं आहे. पावणे सहाशे रुपये कॅरेट दुधी भोपळा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
दोन एक सात कोणा.
तालुका? धन्यवाद. पावणे सहाशे रुपये कॅरेट. भाव विकली आज?
साडेचारशे.
साडेचारशे, दहा किलो भरती.
हो.
राधिका का?
हो, राधे.
काय किती राहिले हो? तीन.
तीन राहिले.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टोमॅटो साडेतीनशे रुपये कॅरेट.